तुम्ही या मुखाला कुठे ना कुठे नक्कीच पाहिले असणार आणि तुम्हाला प्रश्न पडला असणार नक्की काय आहे हे, कुठे बांधतात याला, कुठे लावतात आणि यापासून काय फायदा होतो. चला तर मग आपण जाणून घेऊयात नक्की कशाचं तोंड आहे हे, ह्याचं नाव काय आहे आणि ह्याच्या मागची पौराणिक कथा. नमस्कार मंडळी, भारतातील मंदिर स्थापत्यशास्त्रात महत्त्व असलेला मंदिराच्या गाभाऱ्यातील दरवाजामध्ये प्रभावळीवर, उंबऱ्यावर अथवा शिखराजवळ एक विक्राळ स्वरूपातील सिंहसदृश्य मुख कोरलेले दिसते. एक बहुव्रीही संयुक्त शब्द ज्याचे भाषांतर होते तेजस्वी चेहरा. एक अक्राळ विक्राळ आणि भक्ष्य गिळणाऱ्या भयंकर राक्षसाचा चेहरा समोर येतो. त्याचे मोठाले दात आणि ओठ, फाटलेले तोंड असे भीतीदायक रूप असते. यात शिल्प भारतातील हिंदू मंदिर स्थापत्यकलेचा आणि प्रतिमाशास्त्राचा एक अतिशय छान नमुना आहे. केवळ भारतातच नव्हे तर इंडोनेशिया या देशात सुद्धा हे शिल्प कोरलेले दिसतील आणि बऱ्याचदा बौद्ध वास्तुकलांमध्ये देखील असे शिल्प आढळतात. इतर हिंदू पौराणिक प्राण्यांच्या उदाहरणार्थ मगर, समुद्री राक्षस या व्यतिरिक्त kirtimukha हा शिल्पकलेतील एक अलंकारिक आकृतिबंध आहे. याच्या आख्यायिका आणि जन्म स्कंदपुराण आणि शिवपुराणात रुद्रसंहितेच्या युद्धखंडात समाविष्ट आहे. संस्कृतमधील मुख या शब्दाचा अर्थ चेहरा आहे. अर्थ कीर्ती म्हणजे वैभव, ज्यास kirtimukha असे म्हणतात. कैलास पर्वतावर पार्वती मातेच्या सौंदर्याची स्तुती ऐकून महाशक्तिशाली जालंधर राक्षसाने पार्वतीस लग्नाची मागणी घालण्यास राहूला आपला दूत म्हणून पाठवले. राहू कैलासावर गेला आणि त्याने जालंधरासाठी पार्वतीला मागणी घातली. ते ऐकून संतापलेल्या महादेवाच्या तिसऱ्या नेत्रातून एक भीषण राक्षस निर्माण झाला आणि राहूवरती धावून गेला. त्या राक्षसाचे महाभयंकर रूप पाहून राहू गर्भगळीत झाला आणि त्याने शिवाच्या पायावर लोळणच घातले. भोलेनाथांनी दूत बनून आलेल्या राहूला माफ केले. राहूने तिथून काढता पाय घेतल्यावर mahadev परत ध्यानस्थ झाले. पण इकडे त्या भयंकर राक्षसाची भूक वाढतच होती. त्याने भोलेनाथांना विचारले, मी काय खाऊ? ध्यानात मग्न असलेल्या महादेवांनी त्यांना सांगितले की खा स्वतःलाच. देवादिदेव महादेवांची आज्ञा शिरसावंद्य मानून राक्षसाने स्वतःला पायापासून खायला सुरुवात केली आणि खात खात त्याने स्वतःचे डोकेच ठेवले, तरीही त्याची भूक भागली नाही. महादेवाचे ध्यान संपल्यानंतर त्यांना फक्त त्या राक्षसाचे डोके दिसले. त्या राक्षसाच्या आज्ञापालनावर प्रचंड खुश होऊन भोलेनाथांनी त्याला kirtimukha असे नाव दिले. प्रचंड भूक असलेल्या त्या राक्षसाची भूक भागवण्याचा उपाय म्हणून देवाने त्याला येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे पाप खा असे त्यांना आज्ञा केली. या जगात कधीही न संपणारी गोष्ट म्हणजे मनुष्याचे पाप. अमर्याद अशी भूक असलेल्या किर्तीमुखाला देवाने काम दिले ते भक्तांची पापे खाण्याचे.
पंढरपूरचा विठ्ठल असो, कोल्हापूरची अंबाबाई असो किंवा तुळजापूरची तुळजाभवानी माता असो, या महाराष्ट्राच्या देवतांच्या मागे जी चांदीची महिरप किंवा कमान असते त्याकडे आपले फारसे लक्ष जात नाही. त्या कमानीवरच विराजमान असते हे आज्ञापालक kirtimukha, अगदी देवांच्या सुद्धा वरती. दक्षिण भारतात तर शिवमंदिराच्या शिखरावर ही कीर्तिमुखे कोरलेली दिसतात. येणाऱ्या शिवभक्तांची पापे गिळत असतात. जो कोणी वाईट विचार मनात घेऊन देवळात येतात त्यांना हे kirtimukha घाबरून पळवून लावते. shivaचा मनुष्याच्या पापे करण्याच्या क्षमतेवर पुरेपूर विश्वास आहे, त्यामुळे कीर्तिमुखाला अजूनही पोट भरून खायला मिळते, हो की नाही? तुम्हाला याबद्दल माहिती होते का? आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कथा आवडली असेल आणि अशा नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.